नमस्कार मित्रांनो, मी वैभव जामठे आणि स्वागत आहे तुमचं डिजिटल साम्राज्य आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर एक नुकताच जाहीर झालेला GR घेऊन आलो आहे. तो आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंबंधित आणि मुद्दा फार मोठा आहे. सरकारनं थेट सांगितलंय की आता e-KYC केलं नाही तर योजना थांबणार आहे. म्हणजे पैशाचा थेट संबंध. म्हणून या व्हिडिओला एकही वाक्य स्किप करू नका आणि चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला सरकारनं हा GR काढला, जो तुम्ही बघू शकता. आता त्यात नेमकं काय सांगितलं आहे ते बघा. योजना चालू राहण्यासाठी प्रत्येक बहिणीनं आधार ऑथेंटिकेशन म्हणजेच की e-KYC करणं अनिवार्य आहे, जे तुम्ही GR मध्ये बघू शकता. हा e-KYC Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या अधिकृत पोर्टलवरच करायचा आहे आणि विद्यमान लाभार्थ्यांनी हा e-KYC नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण करायचीच आहे, नाहीतर समोरील हप्ते थांबणार आहे, जे तुम्ही GR मध्ये बघू शकता. आणि पुढे प्रत्येक वर्षी जून महिन्यात हीच प्रक्रिया करायची आहे. जे करणार नाही त्यांचे पुढचे पैसे थांबणार. थोडक्यात म्हणजे सरकारचा सरळ आदेश आहे की वेळेत e-KYC करा, नाहीतर पैसे अडकणार. आता या संदर्भात तुम्हाला आता GR मध्ये तुम्हाला फ्लो चार्ट पण दिलेला आहे की तुम्ही e-KYC step by step कशी करणार, त्यासाठी कोणते काय डॉक्युमेंट लागणार आणि कशी करायची, हे सर्व माहिती यामध्ये आहे. पण सध्या मात्र प्रोसेस सुरू नाही, पण पोर्टल अपडेट झालं की हीच पायरी तुम्हाला करावी लागेल. म्हणून हा फ्लो चार्ट व्यवस्थित बघा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेली आहे, तिथून सुद्धा तुम्ही हा फ्लो चार्ट डाउनलोड करू शकता. आता एक प्रश्न तुम्हाला पडलेलाच असेल की पोर्टलवर e-KYC का दिसत नाही? होय, खरं आहे, कारण GR नुकताच जाहीर झालेला आहे, अजून पोर्टल अपडेटवर झालेला नाही आहे. कधी हा पर्याय होम पेजवर न दिसता लॉग इन करून डॅशबोर्डमध्ये येतो, म्हणून रोज वेबसाईट चेक करा. तरीही दिसत नसेल तर आपले जिल्हा व महिला बाल विकास कार्यालयाशी संपर्क साधा, त्यांना हा GR सांगा, GR बद्दल माहिती सांगा किंवा आपला व्हिडिओ त्यांना दाखवा, म्हणजे तुमचं नाव नोंद झालंय का आणि प्रोसेस कधी सुरू होणार हे ते सांगतील. तर बहिणींनो लक्षात ठेवा, e-KYC हा GR नुसार कायदा आहे. अंतिम तारीख नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ची आहे. प्रोसेस सुरू झाल्यावर लगेच e-KYC करून घ्या, नाहीतर पैसे थांबतील. आणि ही माहिती तुमच्या शेजाऱ्यांना, नातेवाईकांना, गावातल्या महिलांना नक्की सांगा, कारण कुणाचाही हक्काचा पैसा वाया जाऊ नये. चला तर मग, आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या डिजिटल साम्राज्य चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, कारण पोर्टलवर प्रोसेस सुरू झाली की मी तुम्हाला थेट स्टेप बाय स्टेप ती दाखवणार आहे. चला तर मग तिथपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.